मोठे नेते नाही यामध्ये सामील करण्यात आलं आहे, काय करणार?
चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी भारतीय जनता पार्टीचं गाव चलो अभियान या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. प्रत्येक गावात एक हजार युनिटचे गाव असेल किंवा शहरामध्ये बूथ असेल, अशा ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता जाऊन भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारने केलेल्या कार्यकारी ज्या योजना आहे, कल्याणकारी योजना आहे, या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या गाव चलो अभियानातून होणार. यासोबतच शहर शहरामध्ये प्रत्येक बूथवरती कार्यकर्ते जाणार. दोन भागामध्ये हा सगळा अभियानाचा कार्यक्रम होणार आहे. एक भाग त्या ठिकाणचं भारतीय जनता पार्टीचं असणारं युनिट, या युनिटमध्ये सगळे झालेले कार्यक्रम पूर्ण झालेत किंवा नाही हे पाहणं, आणि दुसऱ्या भागामध्ये त्या गावामध्ये असणाऱ्या सगळ्या प्रभावी लोकांना भेटणं. मग त्या ठिकाणचा शिक्षक असेल, मुख्याध्यापक असेल, डॉक्टर असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, पोलीस पाटील असेल, अशा सगळ्या लोकांच्या भेटी घेऊन त्या ठिकाणी या गाव चलो अभियानामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते जनतेशी संवाद साधतील. प्रामुख्याने संपर्क करणं आणि त्यातून संवाद साधणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे.
अ, देवेंद्रजी आणि नितीनजींनी सामील होणार आहे.
आदरणीय नितीनजी गडकरी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्यातले सगळे मंत्री, खासदार, आमदार आणि सगळे नेते या सगळ्या अभियानात सामील होतील. चोवीस तास त्या संपूर्ण गावामध्ये त्यांनी प्रचार प्रसार करावा, त्याच गावात कार्यकर्त्याच्या घरी त्यांनी राहावं, अशा प्रकारची योजना आहे.
अभिना अभियानाचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे?
अभियानाच्या वैशिष्ट्यांनी मगाशी उल्लेख केला की संपर्क आणि संवाद या सगळ्या जनतेपर्यंत केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलेल्या जनतेच्या कल्याणकारी योजना समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं आहे एक भाग. दुसरं, येणारी लोकसभा निवडणूक, या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसमुक्त भारत करण्याचं धोरण आमचं आहेच. याशिवाय स्थानिक पातळीवर देखील अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीचं जाळं हे मोठ्या प्रमाणात हवं आणि अधिकतम लोकस अधिकतम लोकसभेच्या सीट्स भारतीय जनता पार्टीच्या याव्या. आम्ही असं म्हणतो की चारशेच्या वर सीट्स या सगळ्या येतील असा प्रयत्न आमचा आहे आणि म्हणून त्या दृष्टीने लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी या अर्थाने गाव चलो अभियान आम्ही राबवणार आहोत.